राम राम, जय खानदेश. तर आज आम्ही इजालेत गोवा एअरपोर्टले चारी जण. तर आज मन बाईनी आणि वहिनीनी पहिली फ्लाईट आहे आमना तर हुई झाले बसेसन. तर आज आम्ही प्रवास करणार आहेत गोवा टू जळगाव. तर चला, जळगावना तिकीट होतात करेल, तर आते जाणं आहे एअर इंडियाने तिकीट बुक करेल, का बर की एअर इंडिया, स्पाइस जेट या मोठ्या मोठ्या एअरलाईन आहेत भारतना, तर तिकडून तुम्ही करू शकतास. पण आता जळगाव जावानाऐवजी जाणं पडणार ना मुंबई, म्हणजे जाणं फ्लाईटवरच होतं, का बर की आता प्लॅन कॅन्सल होऊ शकता नाही, का बर की पहिली फ्लाईट होती, येस नाही तर लिहितं जाणंच होतं आमले.
पहिली फ्लाईट घाण झाली आमची.
<laughs> गैरा मोठा सीन होई झाले, पण फायनली आम्ही जायराणू, काही विषय नाही आहे. मोठा मोठा देशच माशात छोट्या छोट्या गोष्टी होत राहतेस, पण चिडचिड बी होणं साहजिकच आहे. तर चला, काही वांदा नाही. भाऊनी सगळ्या बॅगा लिहिलेल्या आहेत एकलानी आणि या चाल राहणार, म्हणजे आम्ही दोन्ही तर फक्त बॅगा उचलालेच होतो असं वाटा ना मला पुरी ट्रिप. हा ना,
खोटं नको बोलू. आम्ही उचलत होतो सगळ्यात जास्त बॅगा.
मी आणि परशु आम्ही दोघांनीच उचलल्या. तर इकडून एंट्रन्स आहे मधमा जावा ना, तर इकडून एंट्रीवर सगळं चेक वगैरे करीसन. हा एक इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे, पण डोमेस्टिक फ्लाईट पण इकडून जातेस. हा एअरपोर्ट ना एंट्रन्स आहे, तुम्ही देखू शकतास. आणि इकडून मधमा एंट्री आहे. तर इकडे तुम्ही देखू शकतास की येणारा जाणारा कुठून आहे, टॅक्सा कुठे लागतेस, तर सगळं काही इकडे लिहिले. आणि हा ये डिपार्चर. आणि इकडे तुमले लाईन दिसरा नेशन मधमा घुसासाठी. तर इकडे सगळा फ्लाईटना नंबर वगैरे तेच नाही बाहेर बी लाई दिलेत, म्हणजे आंतरराष्ट्रीय नाही आहे, डोमेस्टिकच आहे. तर त्यामुळे सगळं काही इकडे तुमले मुंबई, दिल्ली, नागपूर सगळ्या तुमले घरगुतीच फ्लाईट देखायला भेटतील. तर असा गैरा रोड आहे तिकडे. इकडे सगळा फ्लाईटना नंबर आणि गेट नंबर दिलेत की म्हणजे आपली फ्लाईट कुठून कुठे जाणार आहे, कोणत्या गेटवर लागणार आहे, इकडे धावत असतात सगळं. आणि एअरपोर्टना मधमा आम्ही झाले तुम्ही देखू शकता, म्हणजे इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे आणि डोमेस्टिक बी इकडे, त्यामुळे गर्दी बरीच तुमले दिसेल. आणि या सगळा काउंटर आहे जिकडे बोर्डिंग पास भेटस आपली. इकडे एअरपोर्टना प्लॅन आहे जो की तुम्ही देखू शकतास की तिकडे रनवे वगैरे आहेत, म्हणजे फ्लाईट्स लागेल आहेत. आणि इकडे पार्किंग वगैरे सगळं काही. आणि फ्लाईट आहे ना 2 तास डिले होई झाले, त्यामुळे आम्ही इकडे बसेल आहेत कव्वस ना. आणि दुसरा नशीन तुमले पहिल्यांदा जळगावले जाताना वहिनीन ते आता डायरेक्ट झोपीत झालेत लिटरली. मन बाईनी तीन मायले फोन करलेले, म्हणजे मन सासूले. गैरा लेट आहे, काउंटर चालू होईल. तर आता ते मधमा बोर्डिंग पाससाठी तुम्ही देखू शकतास. या वेगवेगळ्या एअरलाईनना काउंटर लागेल तिकडे, इकडे स्पाइस जेट. तर इकडे गोवाना जे मोपा एअरपोर्ट आहे ना, तर तिकडे आम्ही गेलो होतो आणि आमना फ्लाय 91 या एअरलाईन जळगावनी बुकिंग होती. पण जसा बी आम्ही इकडे होतो तर तसं 2 तास फ्लाईट डिले होती, म्हणजे लेट होई झाली होती. पण आता सीन असा होय ना की इकडे यावानंतर त्या सांगणार ना फ्लाईट कॅन्सल होई गी. म्हणून एक गोष्ट क्लिअर करल्या, जळगाववरून पहिले नेमन कन्फर्म करा आणि एखादं इंडिगो, एअर इंडिया अशी कोणती एअरलाईन राहिनी तर बुकिंग करा, नाही तर खरंच करू नका. का बरं की त्या जळगावना एअरपोर्टना नावले आराय मारा ना की ते धाकलं आहे, तिकडे एक एअरक्राफ्ट पहिलेच उतरी जायले, तर त्यामुळे गैरा मोठा सीन आहे तडे. तर देखी ऐकीसनच बुकिंग करा, नाही तर जळगावनी खरंच बुकिंग करू नका. तर हे
बुकिंग बिलकुल करू नका. मी तर सजेस्ट करते की नाही, फ्लाय 91 ने तर कधीच नका.
तर फ्लाय 91 याद ठेवा. आणि स्टाफ बी थोडासा विचित्रच आहे की तेसले काहीच माहीत नाही काय करणं आहे काय नाही करणं आहे. तर आता इमर्जन्सी मध्ये एअर इंडियाने तिकीट बुक करेल आहे, का बरं की एअर इंडिया, स्पाइस जेट या मोठ्या मोठ्या एअरलाईन आहेत भारतना, तर तिकडून तुम्ही करू शकतास. पण आता जळगाव जावानाऐवजी जाणं पडणार ना मुंबई, म्हणजे जाणं फ्लाईटवरच होतं, का बरं की आता प्लॅन कॅन्सल होऊ शकता नाही, का बरं की पहिली फ्लाईट होती येस नाही तर लिहितं जाणंच होतं आमले.
पहिली फ्लाईट घाण झाली आमची.
<laughs> गैरा मोठा सीन होई झाले, पण फायनली आम्ही जायरा. तर चला आता जाणं आहे मुंबई, मुंबईवरून जातो जळगाव, म्हणजे एक दिवस आणि एक रात्र, म्हणजे डायरेक्ट इथला टाइम वाढेल आहे. 2 तास लागणार होतात त्या गोष्टीले, तर आता डायरेक्ट 2 दिवस लागतील. तर काही विषय नाही आहे, मोठा मोठा देशच माशात छोट्या छोट्या गोष्टी होत राहतेस, पण चिडचिड बी होणं साहजिकच आहे. तर चला काही वांदा नाही. मजा येणार आहे ना, मजा येते ना वहिनी?
मजा येते.
का बा येईन राहिली?
मूड ऑफ होऊन गेलाय.
आई गोवाना एअरपोर्ट आहे, मस्त दिसरा ना, पण आडे खरंच गैरा मूड ऑफ होई झाले त्याच ना, का बर की एक फ्लाईट कॅन्सल होईस आणि दुसरी फ्लाईट बुक करेले, रिफंड येणार आहे पण ते कव येईन ते माहीत नाही. तीन तर सांग ना तोंडवर ना, जसा फ्लाईट ना भरोसा नाही म्हणे तुमना, तसं तुमना रिफंड ये का नाही त्यांना बी भरोसा नाही म्हणे. आते बाई न म्हणता काय सुटणार परशुनारा भनकणार तेच नावर का रे भो.
मग रे भाऊ, बरोबर आहे ना. आता जळगाव.
आणि वहिनी ती बाईले ना पैसा देणार ना काही नाही, तुम्ही कथा बिलही चाला असं आहे. तरी गोवा एअरपोर्ट आहे आणि या सगळा शॉप आहेत, बाकीना ड्युटी फ्री आहेत आणि बाकीना रेग्युलर आहेत. ड्युटी फ्री म्हणजे तिकडे टॅक्स वगैरे लागत नाही. आणि तुम्ही देखू शकता खरंच सुंदर आहे जागा आहे आणि सगळा मोठा मोठा शॉप आहे त्या, म्हणजे एक शहर ना शहर आहे एअरपोर्टवर आहे कसं वाटत. 10 नंबर ना गेट आपला आहे आणि इकडे लागणार आहे आपली फ्लाईट. तर चला 4 वाजता जवळपास फ्लाईट आहे आटली, म्हणजे 3:50ले सगळा गेट आहेत की म्हणजे वेगवेगळ्या एअरलाईनना वेगवेगळ्या फ्लाईट्स लागतील इकडे, तुम्ही देखू शकतास की म्हणजे 8 ते 10 पासून असं सगळाच.
Goa, you are requested to proceed to gate.
आणि आज जायरा ना आता ते विमान मा बसासाठी एकच नंबर एक्साइटमेंट आहे. वा वा वा.
6 तास वेट केला आम्ही, 6 तास.
त्या ज्या बाऱ्या लागेल आहेत ना आई फ्लाईट मध्ये जावानी जागा आहे, तर तुमले दिसणार नसेल. इकडे तुम्ही देखू शकता छोटंसं विमान आहे. इकडे परत एकदा बोर्डिंग पास चेक होस आणि त्यानंतर ते आपले सीट सांगतोस कुठे आहे बुवा. आणि विंडो मा बशी झाले वहिनी बी येत तडे, भाऊ भाऊ बी आहे. आणि आता फ्लाईट आपली रनवेले लागे जायले, आता गैरा टाइम ती पैन आणि त्यानंतर ती टेक ऑफ करेन. तर तुम्ही हो पुरा सीन देखा. आणि इनसाठी आज सगळं काही नवीन आहे, तर ती देखरानी काय आहे काय नाही सीन बाहेर. आणि गोवा आहे जी दिसरानी ना लाल माती तिकडे, की म्हणजे समुद्र असो किंवा दुसरी नॉर्मल जागा असो लालच माती आहे तिकडे. Let's go. आणि तुम्ही देखू शकता टेक ऑफ होई झाले.
आणि इकडे सगळं गोवानं जंगल वगैरे दिशीन, थोडा टाइम दिशीन, त्यानंतर काहीच दिसणार नाही वरून. आणि जर इकडे मधमा तुम्ही देखशात तर विमान तुमले क्रॉस दिसेन की म्हणजे जवळपास 30,000 फूट वरे जाईपर्यंत असंच दिसेन तुमले ते की वरे चढणार मग. जर तुम्ही बाहेर देखशात तर 28 ते 30,000 फूट वरती जायले ते, म्हणजे काहीच दिसणार नाही बाहेरला. इकडे एक व्हेजिटेरियन सँडविच आणि फ्लेवर कर्डी झाले की म्हणजे दही आणि पटॅटो सँडविच आहे की म्हणजे बटाटास आणि पाणी वगैरे त्या देतस की म्हणजे तुम्ही कोणता बी एअरलाईनवर प्रवास करा की त्या तुमले म्हणजे जर इंटरनॅशनल आहे आणि दूरना प्रवास आहे तर काहीतरी मोठं जेवण देतील की म्हणजे सॅलड, राईस, म्हणजे व्हेज नॉनव्हेज दोन्हीच मा. पण इकडे फक्त आपला एक तासना प्रवास आहे, त्यामुळे ते सँडविच वगैरे दिलेत. आणि नाश्ता करा नंतर मॅडम बाहेर ना सीन देख ना तुम्ही देखू शकतास. आणि आता जास्त टाइम बाकी नाही आहे की म्हणजे एक तासना प्रवास म्हणजे की तुम्ही सँडविच संपाना पहिले मिळी जाशात तडे. जसे की तुम्ही देखू शकतास की बिल्डिंगा दिसणं चालूही झाले मुंबईनं की म्हणजे अजून बी जरा वरच आहेत, त्यामुळे थोडासा ढगसनी धुवारी म्हणतास ना आपण, बस त्या टाईप कर थोडासा ब्लर सीन दिसस बाहेर ना. आणि या मुंबईना बिल्डिंग आहेत की म्हणजे एकदम नियर जवळच आहे आता की बस काही मिनिटामा लँड करणार आहेत आता.
ते हे आहे ना, फॉग आहे ना म्हणून.
एअरपोर्ट ना एकदम जवळ भिडे झालेत की तुम्ही देखू शकतास की सगळ्या बिल्डिंग आणि हाई बस असा सीन दिस ना म्हणजे समजी लेवाना मुंबई आहे.
एअरपोर्ट.
हा.
एअरपोर्ट दिसतंय ते बघ.
अरे आपण ऑलरेडी आलो एअरपोर्टवर.
We reach.
कसा होता एक्सपिरियन्स मग?
एकच नंबर.
तुला?
6 तास वेटिंग करून जेव्हा आपण फ्लाईट मध्ये बसतो ना, ते वेगळंच आहे.
वेगळं वेगळं.
आहे बाई मा बोल ना.
तुमले मजा होणी. हा, ते नमस्ते आवडलं का फक्त एअर होस्टेसचं?
नमस्ते.
चालेल, तर आता आम्ही जायरून बॅगेज लेवाले म्हणजे लगेच आपलं वेगळ्या ठिकाणी टाकेल रस्ता ते लेवासाठी जाणं पडस, तर तिकडे जाऊ आता म्हणजे तिकडून सामान आता मोठ्या बॅगानी त्या लेवाल जाणे आणि चालणारी जमीनवर उभं राहायचं सांगितलं खुशी राहते ते का.
चालणार नाही.
आणि एअरपोर्ट ना सीन आहे, तुम्ही देखू शकता तिकडे मुंबई ना एअरपोर्ट ना सीन आहे हो. आपलं सामान कोणता बेल्टवर येणार आहे तर इकडे आपण फ्लाईट देखानी आता ते 2588 म्हणजे 13 नंबर बेल्टवर, तर सामान 13 नंबर बेल्टवर येले तर तिकडे जाणं आहे. तर चला.
ते पहा किती सुंदर आहे.
येस.
ये 13 नंबर ना बेल्ट इकडे लिहिले सामान प्राप्तीसाठी, म्हणजे की इकडे आपलं सामान येईन सगळं काही तुम्ही देखू शकतास. सगळा जण वाट देख राहणार सामानसाठी. आणि आमनी बॅग आठी झाले तुम्ही देखू शकतास. येस, चला ना, चला ना.
अजून एक बॅग.
अच्छा, अजून एक बाकी आहे. राहू दे ना ती, राहू दे, राहू दे, येते. गोवावरून मुंबई आम्ही आठी भीड झालेत आणि आता अजून गैरा दूरना प्रवास करणार. तर आमने या फ्लाईट कॅन्सल होईल, दुसरी फ्लाईट बुक करेल. म्हणजे गैरा फजितीना प्रवास तुमले कसा वाटना, म्हणजे इनीवाली पहिली फ्लाईट कशी वाटणी ते कमेंट करीन नक्की सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुढला व्हिडिओ मग आपण लवकरच भेटू.
जय खानदेश.
बहुत बढिया, चलो.